आपल्या हॉटेल भाग्यश्रीला भैया जेवायला त्यांना क्वालिटी विचारा, क्वांटिटी विचारा, जेवायला कुठून आली ती विचारा.
हॉटेल भाग्यश्रीला आम्ही आंबेजोगाई जेवायला आलो. आंबेजोगाई क्वालिटी क्वांटिटी नंबर 1, सर्व्हिस नंबर 1. क्वालिटीला जेवायला यायचं आलं भाग्यश्री हॉटेलला या जेवायला तुम्ही.
या इकडं यांच्याकडे.
आम्ही सावरगावचा आहे, Tuljapur तालुक्यातलं. त्यांचा फोन आलता, आंबेजोगाईचे आमचे मित्र आहेत.
मित्र आहेत.
हॉटेल कसं आहे म्हणलं, आम्ही म्हणलं एक नंबर आहे, क्वालिटी चांगली आहे, तुम्ही या म्हणलं. त्यांनी तेवढं जेवढ्यासाठी आले, आमचं जेवणाचं नियोजन एक नंबर झालेलं आहे.
नंबर 1. आणि व्हिडिओ सोडा बरं का ती.
भैयाला विचारा कुठून आले आमचे भैया, क्वालिटी विचारा, क्वांटिटी विचारा, जेवण कसं आहे विचारा भैयाला आमच्या.
आम्ही लोहार येऊन आलो. आमचा डॉल्बी सेटअप आहे. आमच्या अख्खी टीमने आम्ही निघालो धाराशिवला. जेवण नंबर एक आहे, क्वालिटी नंबर एक आहे, सगळंच नंबर एक आहे. काय विषय याच्यामध्ये काय वाद नाही. ही आमची टीम आहे. अजून बाहेर बाकी टीम आहे तिकडे बसल्या बाकीचे, तुझं काय विषय नाही. एकदा भाग्यश्रीला या, नंबर एक.
hotel bhagyshree नाद करतो का जेवायला यायच लागतं hotel bhagyshree.